आणि जर घट भरत असेल तर 6 दिवसाच्या 6 प्रकारच्या सामान आहेत.
ते आपल्याला कोणतरी 500 बोलला, ते वरती आलं समजला 750 काहीतरी पायऱ्या आहेत. 4000 पब्लिकचा जेवायला आहे संध्याकाळी. तर चला, गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. थंबनेल बघून तर समजलं असेल आम्ही चाललो कुठं. तर आता चाललो आहो बदलापूरला मंदिर आहे खंडोबाचं, तिथं चंपाष्टमी आहे, त्याच्याबद्दल दर्शनाला चाललो आहो. तर चला, आपल्या ब्लॉगमध्ये बनवून राहा. आता घरच्या निघलो. आता आम्ही टिटवाल्यावरून आलो. टिटवाल्यावरून दोन माणसं पिकअप करायची आहेत. टोटल 6 जण झालो आम्ही. म्हणजे त्या मंदिराच्या जवळच्या मी जाम वेळेला गेलेलो एकविरेला जाताना, पण तिथं बघायचो खंडोबाचं मंदिर आहे, पण आम्ही गेलो नाही कवा. तर आज अचानक योगायोग जुळून आले म्हणून चालले आहो. तर आपल्या ब्लॉगमध्ये बनवून राहा आणि कसं काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी.
तुझा ब्लॉग आहे तुझा, मग तू येशील आता.
चला, आता आम्ही पोचलो मंदिराजवळ. गाडी लावली ना, आता निघता चालायला. पक्का चालायला लागतं बोलता. बघू आता किती चालायला लागतं. इथल्या दिसतं मोठा डोंगर, वरती मंदिर आहे. बघू किती चालायला लागतं. तर बघू शकता, यो पण मिनी ब्लॉग बनवतं, पण मिनी ब्लॉग अपलोड नाही करी, नाही करे. तर चला, कसा आहे बारक्या, त्याचं नाव आहे रियांश. कडक बंदोबस्त आहे इथं. तर बघू शकता, भंडारा फ्री आहे. मग घेतले. इथं जेवणा बिवणाची व्यवस्था आहे, टेबल मांडी घेतले. कार्यक्रम लई जोरान आहे. तर महिला मंडळ जोडीला असलं का कंटिन्यू बारबार असतं, कंटिन्यू गाडी बारबार चालू आहे. चला, चल चल. येळकोट येळकोट जय मल्हार. चल रे बाबू. बानुबाईचं मंदिर.
एकच अगं, छोटे छोटे.
तर बघू शकता, सुखसुविधा एक नंबर, गर्दी पण नाही जास्ती. तर दर्शनाला गर्दी झाली आतमध्ये मंदिरात. एकदाच सगळे गेले ना, निस्ता भंडारा. अरे.
चला ये पोरा बघ आता आमची पोरा बघ.
चला, येळकोट येळकोट जय मल्हार.
बोल आता, बोल आता, बोल.
आम्ही पायऱ्या चालतायत.
पायऱ्या चालताय.
आम्ही चाललो पायऱ्या चालत चालत.
किती लांब आहे अजून माहित नाही आम्हाला. बघू आता. हो बाबू, बाबू पण ब्लॉग बनवतो.
आम्ही आयला म्हणजे चालवलं.
हां, अर्ध्या पायऱ्या चालवलंय बोलतो तो. बोलो आलो आलो. बाबूने मस्त टोपी बी आणले. बाबूची टोपी.
हालत पण आणले.
भंडारा भंडारा. तर मग पायऱ्या बघा केवढ्या भारी आहेत. दोन दोन रस्ते डायरेक्ट.
काय होते माहिती का? एकाच पायावर दाब पडते बघा, असं लांब पायऱ्या असल्या की. कारण असं
माझ्या जोडीला मी बाबूला फरफडीत चालवली. मना फुपांडा लागला, बाबूला नाही लागला. काय बाबू, भंडारा.
भंडारा.
आपले फॅमिली मेंबर मागं थांबले जरा, पाया पडत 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 येतात.
लांब आहे आम्ही.
त्यांच्या पुढं ना आपण.
हा, आम्ही त्यांच्या पुढे आहे. हे बा भंडारा.
बाबूलाही फास्ट बोलता ना, आपली स्लो मशीन आहे. एकविरेला जाताना ह्यो रस्ता लागलेल, बाहेरच्यात बघलेल. खंडोबाचं मंदिर होतं या माहीत होता, पण कधी आलो नव्हतो, आता आलो. तिकडे पप्पा ब्लॉग बनवतो वाटतं, मी फोटो काढतो. हे का रे?
हा. जय
जय मल्हार.
सदानंदाचा.
जय कोच.
बाबू फुल भंडाऱ्यान खेळतं, हात बी टाकू पिवलं करून घेतले. पुढं ना सगळी मागात. पहिले तव तव खरवत चालले का बाबू. तर बघू शकता, दुसरा एक ब्रेक घेतले. बाबू थांबायचा नावच नाही घे, जबरदस्ती थांबावं लागतं. आणि आपली फॅमिली मेंबर थकल्यात ना, मागं थांबल्यात ते मागं. बाबू नाही, बाबू सुसाट निघले. हातबीत फुल पिवलं गेले.
हे बघा, कुठे गेला?
दिसते का? हे बघ, आले आले आले, पाहुणे आली. चला तर चला, आता आम्ही निघलो परत. आता नॉनस्टॉप जायचा प्रयत्न करू, पण नाही नाही जायचं आपण, कारण नंतर येताना थकलो नाही पाहिजे.
हा.
हा हा हा. कुतू तुझ्या टाक, तुझ्या टाक थोडासा भंडारा टाक.
बस बस बस.
ओके. तुम्हाला
हो बघ, आपण दिसतो बघ आता. दिसतो का? हे बघ. Hi hello.
खेळून आला.
तेव्हा आल्या बघ, ते बघ.
दीदी मग घाम फोटो दे ना.
घाम फुटला का?
त्यांना आवाज दे या.
यावर पटापट.
या पटकन पटकन
त्या
पटापट या.
ऊन वाढत चाललाय. संध्याकाळची जाम गर्दी होल बोलतं. होमगार्ड पण आले, गाडी आली डायरेक्ट मोठी. ब्रेक घेतले आता आम्ही. मी ब्रेक घेतले, ब्रेक.
मी काय
बोल काहीतरी बोल तू. तू कसा ब्लॉग बनवतो सांग.
मी मस्त ब्लॉग बनवतो. हे बघा, हे पण घेतला आता. हे बघा, मी याच्यासोबत खेळतो.
तो पण बनवतो ब्लॉग, पण ते असं छोटू छोटूसं प्रॅक्टिस चालू आहे त्याची.
ये ये ये, जय मल्हार.
नाही मला 350 पायऱ्या कंप्लीट.
कंपनी.
कंप्लीट. 500 पायऱ्यात 500.
500 हजार आहे.
500त 500. 350 चढल्या, 150 बाकी आहेत, 150. 400 पायऱ्या कंप्लीट. तर मित्रांनो आता 50 पायऱ्या राहिल्या. 450 पायऱ्यांच्या क्लोज आहो आम्ही दोघं पण. बघू शकता 450.
माझ्या दादाला माहितच ना, मी एवढे लांब गेले.
दादा हे आलेला का?
नाही.
वाट दिसते, दुसरं काही नाही दिसत.
हा, मला तिकडून बघतोय तर झाल दिसतंय, इथून बघतो तर काय नाही दिसत. फक्त हवा दिसतंय, तिथून झाल दिसत.
इकडं हवा दिसतोय, तिकडं झाड दिसतो.
लॉजिक.
लॉजिक काय आहे?
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
हा.
टेक्नॉलॉजी. आलो आता आपण पोचलो. तर मित्रांनो आता पोचलो, थोड्याशाच पायऱ्या राहिल्या. 500 पायऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत आमच्या. हे बघा, 500 पायऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत.
अरे,
टाक भंडारा टाक.
भंडार कुठं?
इथे टाक वरती भंडारा उरवाचा. इथं बाबूनी फुल कष्ट आणले. नाही येळकोट येळकोट पण बोल.
ये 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 कोण, जय मल्हार.
जय मल्हार. सदानंदाचा येल.
ये कोण.
चला फुल गरम झाले. गरमी जाम आहे ना, ऊन कडक लागतं. बघू शकता आता मंदिर दिसायला लागला.
ऊस पण आहे, जास्ती ऊस पण नाही.
300,000 लांब
चालणाऱ्यावर डिपेंड आहे. चालणारा एक दमाम पण चढेल, नाही चालणारा 10.
डोंगर बिंगर सगळे.
तर बघू शकता आता आम्ही पोचलो मंदिराजवळ. चल आलो, चल त्या येतील, चल आपण थांबू, चल बाहेर. तर बघू शकता इथल्या बदलापूर सिटी दिसतं अख्खी.
खाली पडला तर लांबच राहतो.
काय कॅमेरा का तू खाली वाटला ते का? लांबच थांब. आरती चालू आहे वरती वाटतं. आपले फॅमिली मेंबर मागं राहिलेत. बाबूचे आदाच झाले पाहिलं तर इथे जास्तीच ऊस जात नाही का बाबू? ऊस जात ना बाहेर. तर बघू शकता काय नजारा आहे, खतरनाक नजारा डायरेक्ट. परशी इकडं नको जा कर. चला आता दर्शन करायला जाऊ आपण. चल चल दर्शन झालेलं आहे बाबू. असते असते फायनली दर्शन. चल चल थंबनेलसाठी फोटो काढून घेऊन ते पटापट. ला ला ला. संध्याकाळची तयारी चालू आहे म्हणून थोडाफार मंदिराचा दरवाजा लावीत घेतले. संध्याकाळची जाम गर्दी होणार आहे असं वाटतं. बोलताना पण साफसफाई चालू आहे जोरदार. दरवाजात लावून घेतला आता बाहेरच्या दर्शन घ्यायला लागेल. मुखदर्शन आपला दर्शन झाला.
दोन्ही एकदम उडवायला सांगितलेले मी. हे दे एकदा दे, दोन्ही हाताने उडवायचा. बोलायचं आधी हे बघ, असं धरून ठेव, बोल येलकोट येलकोट जय मल्हार. सदानंद येलकोट एकदम दोन्ही हाताने उडव.
जा.
उडव उडव उडव, फेक दोन्ही हाताने. हा, ए.
चला तर आता आपण उतरू. रस्ता बघा कसा डायरेक्ट खोल आहे. उद्या आपल्याला कोणतरी 500 बोलला, ते वरती आलं समजला 750 काहीतरी पायऱ्या आहेत. स्कॅम झाला, गंडवला कोणतरी.
तसे खंडोबाची मार्गशीर्षच्या पहिल्या दिवसापासून हां, आता जशी नवरात्रीची घट भरतो तसंच खंडोबाचा घट घरी घरी भरलं प्रत्येकाने तरी चालते.
चालेल.
पण हे आपल्या लोकांना माहीतच नाही, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला माहीत नाही, 5% लोकांना माहीत असेल फक्त.
नाही ना, आमच्या घरी पण देवार आहे ना, आम्ही पण नाही करत ना.
हां, तर मग आता पुढल्या वर्षी काय करा.
काय आता परत विचारायला लागेल कोणाला.
तामना माझे तांदूळ घ्यायचा, खंडोबाचा टाक आहे तो झोपून ठेवायचा 6 दिवस, त्याला हात नाही लावायचा. इतर देवांची पूजा केली तुम्ही चालेल.
खंडोबाचा भैरवाचा आपल्या.
खंडोबाचा, काल भैरवचा नाही. ही नवरात्र फक्त खंडोबाची, तो खंडोबाचा एकच टाक. आणि जर घट भरत असेल तर 6 दिवसाच्या 6 प्रकारच्या सामान आहेत. पहिल्या दिवशी विड्याची पानं, खाची पानं, दुसऱ्या दिवशी तुळशीच्या पानांची, तिसऱ्या दिवशी पिवळा झेंडू, चौथ्या दिवशी शेवंतीची फुलं, पाचव्या दिवशी सफेद रुईची फुलं आणि सहाव्या दिवशी चाफा.
चापा तुला बोलून चाफ्याचं एकच आहे तिथं, मी बघितलं इथं.
हो.
चाफ्याचं एकच फुले आहे ना.
बोलला बोलतो चाफा.
तिथं चाफा
आणि मग आता हे
तो का तेच मला आत्ता आणलेले लगेच 10-15 मिनिटात.
आणि मग लग्न कधी कुठलं?
लग्न जानेवारीची पौर्णिमा, म्हणजे मशाची आपली.
हो, तो कितीचा टायमिंग आहे?
तो 5-5चा टायमिंग.
संध्याकाळी.
संध्याकाळी पौर्णिमा म्हणजे जी
पहिले 1:30 वाजेपर्यंत, 1-1:30 वाजेपर्यंत.
केवळ कशी पब्लिक नव्हती, लोक नव्हती.
4000 पब्लिकचा जेवायला आहे संध्याकाळी, 4000.
हे बघा, कुरकुरे खातो, पाहिजे का?
चप्पल घाल परशीला. याला चालवली मी फरफडीत खालती नुसता सुचा. आता का किती खातं खालती जाऊन.
हा.
बिचाराला दम नाही लागत, पण बोनी मना चालवली फटफटीत, उतरला पण खालती. चालायला टाइम लागतो, उतरायला टाइम नाही लागत असती रे.
लांब आलो वर पण. लय लांब आहे अजून.
मग आहे ना, जास्ती नाही लांब. बघू शकता बाबासाहेब चालत चालले. हॅलो हॅलो. 2-3 वेळा धरपाडला बाबूला, सांगला आज ती चाल. बाबू का ऐकायचं नाव नाही घे, नाही का रे?
हा, पोचलं का?
मग तिथं बघू शकता खुर्च्या लावल्या मस्त, जेवणासाठी बंदोबस्त. 4000 पब्लिकचा टार्गेट आहे. मागच्या वर्षी 3500चा होता. मागच्या वर्षीपासून चालू झाले त्यांचं आणि यावर्षी दुसरा वर्ष आहे. बोलतो मामा थकलो, मामा थकलो, बोलतो थोडा थोडा थकलो. आता उतरलो तर आम्ही चाललो गाडीजवळ. गाडीजवळ जाऊन आराम करतो गाडीमध्ये. बघू शकता खुर्च्या कशा म्हणले. बाबू बोलतो मला व्हिडिओ पाठव, कसा बनवतो बघायचा आहे. तू
बांगल्या पण येते पाठ.
तुला काय पाठवू मी? व्हिडिओ पाठवू?
हा.
व्हिडिओ पाठवू का तू कसा बोलले त्याचा?
हा, पाठवू ना.
व्हिडिओ पाठव बोलतो, मी कसा ब्लॉग बनवतो मला बघायचं आहे बोलतो. तर मित्रांनो, मंदिराचं लोकेशन आहे मुलगाव बदलापूर. जातानाच लागल, मॅप आलं तरी समजेल ना, तसा पण समजेल. बाहेर गाड्या पण असणार का, या पण आहे, मोठी कमानी पण आहे.
बोल आता बोल.
सबस्क्राईब पण करा.
लाईक पण करा.
लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा.
हा.
सगळा करा.
हा. चला मित्रांनो, ब्लॉग कसा आला? एकदम जबरदस्त झालेला आहे, तर बघायला विसरूच नका. नाही, एकदम बरा वाटला. आज चंपाष्टमी पण आहे. आम्ही आलतो खंडोबाच्या मंदिरात. कसा वाटला बाबू? एक नंबर ना?
हा.
बाबू ना मी मस्त आता येऊन गाडी बसलो. बाबू एवढा बडबड करतो ना, खतरनाक बाबू बडबड करतो, कंटिन्यू बडबड आहे.
थंडा पण पितोय हो.
<laughs> तर चला.
हॅलो, जेवू दे आता आम्हाला.
चला, जेवण करून निघायचं आहे. मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा न व्हिडिओला लाईक करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.